नगरमध्ये विखे पाटील यांची कारस्थानी, कपटी, ढोंगी, फसवी, स्वार्थी अशा स्वभावाचे राजकारणी म्हणून ओळख आहे. दुष्काळी भागात येऊन त्यांनी इथल्या राजकारणात विष ओतण्याचं काम करू नये. jaykumar gore व रणजित निंबाळकर. विखे पाटील ज्या माणदेशमध्ये जाऊन बरळले आहेत त्या माणदेशातील माण तालुक्यात सध्या दुष्काळानं थैमान घातले. उन्हाचे चटके देणारे आणखी 3-3.5 महिने बाकी आहेत, तोपर्यंतच लोकांना पाण्याचं दुर्भिक्ष जाणवू लागले. radhakrishna vikhe patil यांनी sharad pawar व mohite patil यांच्यावर टीका करण्या अगोदर nitin gadkari यांचं भाषण ऐकायला हवं होतं. माढा मतदारसंघ आणि सातारा या परिसरामध्ये राजकारणाची जी काही घाण करून ठेवली आहे, त्यामुळे या घाणीत जाऊन विखे पाटील यांनी जर आपले हातपाय धुतले तर त्यांच्याही अंगाला घाण लागणार हे निश्चितच आहे. विखे पाटील यांचे मित्र व मंत्रिमंडळातील सहकारी jaykumar gore उर्फ बोक्या भाऊ यांनी निवडणुकी अगोदर पाण्यासंदर्भात जी थपाडी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण करण्याकडे विखे पाटील यांनी कष्ट उपसावं. विखे पाटील ज्या सरकारमध्ये होते त्या सरकारमध्ये पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री होते. पृथ्वीराज चव्हाणांनी सुद्धा या माणदेशामध्ये पाणी नेण्यासाठी बरंच असं काही केलेलं आहे. विखे पाटील घराण्याचं आणि शरद पवारांचं तसं बऱ्याच वर्षापासून विळ्या भोपळ्याचं नातं आहे. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे radhakrishna vikhe patil यांच्याविषयी. radhakrishna vikhe patil नुकतेच सोलापूरला गेले होते. त्यांच्यासोबत पालकमंत्री jaykumar gore उर्फ बोक्या भाऊ हे सुद्धा होते. बोक्या भाऊ यांच्यासोबत पडेल खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर नेहमीच असतात, त्यामुळे त्यांची उपस्थिती सुद्धा ओघानं आलीच. radhakrishna vikhe patil यांनी सांगोल्यामध्ये भाषण झोडलं. हे भाषण झोडताना त्यांनी sharad pawar व mohite patil घराण्यावर दुगाण्या झाडल्या. विखे पाटील यांच्यासोबत jaykumar gore उर्फ बोक्या भाऊ आणि पडेल खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर ही दोन बिलंदर माणसं होती. त्यामुळं विखे पाटील यांच्या मनातील मळमळ उफाळून येणार हे निश्चितच होतं, कारण बोक्या भाऊ आणि रणजित नाईक निंबाळकर यांनी माढा मतदारसंघ आणि सातारा या परिसरामध्ये राजकारणाची जी काही घाण करून ठेवली आहे, त्यामुळे या घाणीत जाऊन विखे पाटील यांनी जर आपले हातपाय धुतले तर त्यांच्याही अंगाला घाण लागणार हे निश्चितच आहे. विखे पाटील घराण्याचं आणि शरद पवारांचं तसं बऱ्याच वर्षापासून विळ्या भोपळ्याचं नातं आहे. radhakrishna vikhe patil यांच्या वडिलांच्या म्हणजेच बाळासाहेब विखे पाटील यांच्या विरोधात यशवंतराव गडाख यांना निवडून आणण्याचं काम शरद पवारांनी केलं होतं. हे साधारण 1995-96ची वगैरे त्याच्या आसपासची ही गोष्ट आहे. असं असलं तरी त्या काळात आतासारखं खुनसी राजकारण नव्हतं. नाहीतर शरद पवारांनी नंतर काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकशाही आघाडी सरकारमध्ये विखे पाटील यांना कृषी मंत्री, शिक्षण मंत्री, परिवहन मंत्री अशी मोक्याची मंत्रिपदं मिळवूनच दिली नसती. विरोधात राहायची वेळ आली तेव्हा काँग्रेसने विखे पाटील यांना विरोधी पक्षनेतेपद दिलं होतं. त्यासाठी sharad pawar यांनी कसलीही हरकत घेतलेली नव्हती. पण radhakrishna vikhe patil यांना त्यांच्या पोराला म्हणजेच सुजय विखे पाटील यांना राजकारणात आणायचं होतं. सुजयला खासदार बनवण्याचा निर्णय विखे पाटील यांनी घेतला. ही गोष्ट आहे 2019ची. अर्थात त्यावेळी ते काँग्रेसमध्येच होते. खासदारकीच्या उमेदवारीसाठी विखे पाटील यांनी नगर दक्षिणची जागा मागितली. ही जागा होती राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याची. त्यामुळे ही जागा सोडण्यास शरद पवारांनी नकार दिला. परिणामी विखे पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांनी स्वतःसाठी त्यावेळी गृहनिर्माण मंत्रिपद सुद्धा मिळवलं आणि मुलाला निवडून सुद्धा आणलं. पण पुढच्याच म्हणजे गेल्या वर्षी, म्हणजे आता जी झाली नुकतीच निवडणूक, त्या लोकसभा निवडणुकीत sharad pawar पक्षाच्या निलेश लंकेंनी सुजय विखे पाटलांचा पराभव केला. मुळात radhakrishna vikhe patil हे अत्यंत श्रूड व खुनसी राजकारणी म्हणून ओळखले जातात. नगरमध्ये त्यांना कुणीच चांगलं म्हणत नाही. सगळ्याच पक्षातील नेत्यांचे ते सतत काटे काढत असतात आणि या नेत्यांच्या मार्गात काटेही टाकत असतात. अगदी स्वपक्षातील नेत्यांच्याही विरोधात ते काड्या करीत असतात. म्हणजे तुम्ही जाऊन राम शिंदेना विचारा, ते सुद्धा सांगतील. त्यामुळे त्यांनी सांगोल्यामध्ये येऊन sharad pawar यांच्यावर टीका केली, यात विशेष असं काही नाही. radhakrishna vikhe patil यांनी sharad pawar व mohite patil यांच्यावर टीका करण्या अगोदर nitin gadkari यांचं भाषण ऐकायला हवं होतं. जयंत पाटील यांच्या एका शिक्षण संस्थेत नितीन गडकरींनी केलेलं हे भाषण महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला शोभणारं आदर्श असं भाषण आहे. radhakrishna vikhe patil यांचं गाढवाप्रमाणे लाता झाडणारं भाषण आणि राजकीय नेत्यांनी कसं वागावं याचा आदर्शवाद सांगणारं nitin gadkari यांचं भाषण, ही दोन्ही भाषणं समाजातील सगळ्या लोकांनी आवर्जून ऐकायला हवेत. स्वतः विखे पाटील यांनी सुद्धा गडकरी यांचं हे भाषण ऐकायला हवं. हे भाषण ऐकलं तर विखे पाटील यांना स्वतःचीच लाज वाटेल. विखे पाटील म्हणतात की तुतारी फुंकून पाणी येत नाही. दुसऱ्या बाजूला nitin gadkari म्हणतात की सांगोला परिसरातून विमान प्रवास करताना मला काही ठिकाणी हिरवागार परिसर झालेला दिसला आणि त्यावेळी नितीन गडकरींनी गणपतराव देशमुख यांचंही नाव घेतलेलं आहे. मग विखे पाटलांना सवाल आहे की नक्की खोटं कोण बोलतंय, तुम्ही की nitin gadkari? शरद पवारांनी पाण्यासाठी काहीच केलं नाही असं जर विखे पाटलांना म्हणायचं असेल तर पश्चिम महाराष्ट्रात मोठमोठाली धरणं झाली ती कुणी बांधली? कृष्णा कोयना नदीतील पाणी उचलून दुष्काळी भागासाठी जी धरणं बांधली त्यातील एक तरी धरण भाजपनं बांधलंय का? यातील एक तरी नवीन प्रकल्प भाजपने सुरू केलाय का? टेंभू, जिहे कटापूर, म्हैसाळ, ताकारी, उरमोडी हे सगळे प्रकल्प 1996 मधील शिवसेना भाजप युती व त्यानंतर सत्तेत आलेल्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारच्या काळातील आहेत. आताच्या भाजप प्रभावी असलेल्या सरकारचाही त्यात वाटा आहे. आम्ही नाकारत नाही की त्यांचं काम नाही, त्यांचंही काम आहे. पण शरद पवारांनी काहीच केलं नाही हे म्हणणं म्हणजे विखे पाटील यांचा शुद्ध बावळटपणा आहे. एवढंच काय, विखे पाटील ज्या सरकारमध्ये होते त्या सरकारमध्ये पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री होते. पृथ्वीराज चव्हाणांनी सुद्धा या माणदेशामध्ये पाणी नेण्यासाठी बरंच असं काही केलेलं आहे, परंतु त्याच्यावर सुद्धा स्वतः विखे पाटील किंवा बोक्या भाऊ म्हणजे jaykumar gore यांनी भ्र शब्द सुद्धा काढलेला नाही. किंबहुना भाजपच्या योगदानापेक्षाही sharad pawar यांचा आणि त्यांच्या त्या त्या वेळच्या सरकारचं योगदान अधिक मोठं आहे. उलट विखे पाटील यांनी सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांसाठी काहीच केलेलं नाही. विखे पाटील यांना या भागासाठी, विशेषतः दुष्काळी भागासाठी जलसंपदा मंत्री या नात्यानं बरंच काही करावं लागणार आहे. त्यासाठी जुन्या लोकांनी काय काय केलं याचा प्रामाणिक अभ्यास करावा व मागील लोकांनी केलेले प्रयत्न पुढे चालू ठेवून दुष्काळी भागासाठी पाणी आणावं. विखे पाटील ज्या माणदेशमध्ये जाऊन बरळले आहेत त्या माणदेशातील माण तालुक्यात सध्या दुष्काळानं थैमान घातले. उन्हाचे चटके देणारे आणखी 3-3.5 महिने बाकी आहेत. तोपर्यंतच लोकांना पाण्याचं दुर्भिक्ष जाणवू लागले. विखे पाटील यांचे मित्र व मंत्रिमंडळातील सहकारी jaykumar gore उर्फ बोक्या भाऊ यांनी निवडणुकी अगोदर पाण्यासंदर्भात जी थपाडी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण करण्याकडे विखे पाटील यांनी कष्ट उपसावं. नगरमध्ये विखे पाटील यांची कारस्थानी, कपटी, ढोंगी, फसवी, स्वार्थी अशा स्वभावाचे राजकारणी म्हणून ओळख आहे. दुष्काळी भागात येऊन त्यांनी इथल्या राजकारणात विष ओतण्याचं काम करू नये. jaykumar gore व रणजित निंबाळकर विषारी राजकारणाचे चटके इथली जनता अगोदरपासूनच सहन करीत आहे. आता विखे पाटील यांनीही आगीत तेल ओतण्याचं काम करू नये. धन्यवाद.